डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती अनावरण सोहळ्याला बोला आंबेडकर कुटुंब यांना बोलवा. जिल्हाध्यक्ष योगेश साठे. अहिल्यानगर शहरातील 30 वर्षापासून प्रलंबित असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा समस्त आंबेडकरवादी समाजाच्या मागणीचे दखल घेऊन हे शुभकार्य लवकरच पूर्णत्वास येणार असून या पूर्णाकृती पुतळ्याचे लवकरच शासकीय अनावरण होणार असल्याचे समजते आहे. या सोहळ्यास समस्त आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांना आमंत्रित करण्याचे ठरले आहे. तरी या सोहळ्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू माजी खासदार ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रीय सल्लागार भारतीय बौद्ध महासभा भीमराव आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष महासभा आनंदराव आंबेडकर, रिपब्लिकन सेना अध्यक्ष यांना आपण शासकीय आमंत्रण द्यावे व त्यांचा यथोचित सत्कार सन्मान करावा. त्याचबरोबर पूर्णाकृती पुतळा बसविताना बौद्ध समाजाचे धम्म भंते संघ यांना देखील आमंत्रित करण्यात यावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांना करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष योगेश साठी, अमर निर्भवने, हनीफ शेख, JD Shirsat, जिल्हा सल्लागार प्रवीण ओरे, शहर उपाध्यक्ष देवीदास भालेराव, प्रतीक जाधव, गणेश राव आदी उपस्थित होते.
आज अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांना येत्या काही दिवसामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होणार आहे. या अनावरण सोहळ्यासाठी वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने आमदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये आंबेडकर घराण्याला त्यांनी शासकीय प्रोटोकॉलप्रमाणे आमंत्रित करावे व त्यांचा यथोचित सन्मान करावा. तसेच भारतीय बौद्ध महासभा तसेच वंदनीय भंते संघ यांना पण बोलवून त्यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण सोहळा आयोजित करावा अशा प्रकारचे निवेदन दिलेले आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.